आला रे आला गणपती आला. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पुष्पहारांचा घातला माळा, ताशाचा आवाज तरारा आला, अरे गणपती माझा नाचत आला. अरे आकाश, आधी आवाज कमी कर बघू गाण्याचा. ह्या ब्लूटूथ स्पीकरने वीट आणलीय नुसता. किती तो आवाज. आता ही गौरी कुठे राहिली? गौरी अगं आरतीचे ताट आण आण पाहू. बाबा येतच असतील इतक्यात बाप्पा घेऊन, काकू म्हणाल्या. आले का आई? गौरी म्हणाली. तेवढ्यात काका बाप्पांना घेऊन हजर आले झाले. काकांनी दारापुढे आल काढलेल्या रांगोळीवर बाप्पाची मूर्ती बस ठेवली. मग काकूने हळद पिंजर आणि तांदूळ वाहून बाप्पांची आरती ओवाळली. मग गणपती बाप्पा मोरया असा आवाज जल जयघोष करत काकांनी बाप्पांचा बाप्पाला घेऊन घरात प्रवेश केला. मग पाहिले आधी काकींनी आरती ताट उचलून देवाघरात ठेवले. मग आणि आकाशने काकाच्या हातावर सॅनिटायझर स्प्रे केला. मग काका सरळ न्या न्हाणघरात गेले. हे आहे आपल्या मुंबईतील विघ्नहर्ता अपार्टमेंटमध्ये राहणारे देशपांडे कुटुंब. माधव देशपांडे हे ह्या कुटुंबाचे प्रमुख. मालिनी ही त्याची अर्धांगिनी आणि गौरी व त्यांच गौरी व आकाश ही त्यांची मुले. माधव काका हे प्रायव्हेट कंपनीतील कामाला आहेत आणि मालिनी ही काकू या गृहिणी. गौरी बी बी एस सीच्या पहिल्या वर्गात आहे व आकाश आता इयत्ता नववी आहे. सध्या कोरोनामुळे गे गेले चार पाच महिने सगळेच जण घरात आहेत. काका घरातूनच त्याचे काम करत आहेत व गौरी आणि आकाश ऑनलाईन शाळा आणि कॉलेज अटेंड करत आहेत. कोरोनाने गेले वर्षभर सगळ्या जगभर हाहाकार माजला आहे. अगदी वेवळे अगदी देवळे देखील बंद केले आहे याने. आता या विघ्नहर्ताकडे साकडे आहे की लवकरात लवकर हा आजार आणि ह्या रोगाचा विषाणू नष्ट होऊ देत आणि सगळे काही पूर्ववत सुरू होऊ देत. असो, देशपांडेकडे दरवर्षी दीड वर्ष दिवसाचा गणपती बसतो. देशपांड्यांना एक भाऊ आणि एक बहीण. बहीण आणि भाऊ दोघेही पुण्यात राहतात. दरवर्षी सगळे देशपांडे कुटुंब दीड दिवस एकत्र येऊन ह्या गणपती साजरा करतात. पण यंदा कोरोनाचे नावाने संकट आल्यामुळे ह्या वर्षी कोणालाच मुंबईला येणे शक्य नसल्यामुळे यावर्षी गणेशोत्सव खूप साध्या पद्धतीने करायचा माधव काकांनी ठरवले होते. ह्या वेळेला डेकोरेशन पाहून गणपतीची सगळी तयारी त्यांना करायची होती. कारण दरवर्षी ही सगळी कामे सगळे वाटली जायची. त्यामुळे एकटा माधव काकावर काहीही सगळी जबाबदारी पडली नव्हती. पण हे वर्ष खूपच निराळे होते.
काकांच्या आजूबाजूच्या बिल्डिंगमध्ये korona रुग्ण सापडले होते. त्यामुळे घरातलं सामान आणायला काका एकटेच खाली जात असत. ते कधीही कोणालाही खाली पाठवत नसत. आकाश आणि गौरीने किती आग्रह केला तरीही गणपतीसाठी काकांना दोन दिवस आधी जाऊन बाजारातून आवश्यक ते सगळे सामान आणायचे होते आणले होते. आणि गणेशाची मूर्ती गणपतीच्या दिवशी आणले त्यांनी आधी ठरवले होते. त्याप्रमाणे शेजारच्या बंडूकाकांनी बरोबर सकाळी मूर्ती आणायला गेले होते. बंडूकाकांकडे पण गणपती बसतो. आकाशला गणपतीची मूर्ती आणायला जायचं खूप आवड असायची. अहो, वेगवेगळ्या गणपती बाप्पांचे सुबक मूर्त्या ज्या पाहायला मिळतात. पण काकांनी त्याला घरात राहून गणपतीच्या स्वागताची तयारी कर असे सांगितले. म्हणून तर आकाशने स्पीकर गाणे लावले होते. माधवकाका स्वतःच्या घराच्या गणपतीची स्थापना करत असत. माधवकाकांचे वडील हे भटजी होते. पण वडिलांचा हा वारसा त्यांच्या काही मुलापुढे चालवला चालवला नाही. पण हृदयाबद्दल काकांच्या वडिलांनीही काही अपेक्षा नव्हती. परंतु अडीअडचणीला कोणता दुसरा भटजी ऐनवेळेस मिळाला नाही तर कार्य थांबू नये म्हणून त्यांनी माधवकाकाकडून सगळे मंत्र आणि श्लेक श्लोक अगदी तोंडपाठ करून घेतले होते. त्यांचाच उपयोग आज माधवकाकांनाही होत होता. गौरीने गणपती बाप्पाचा मखरासाठी घरातले रद्दी पेपर आणि तिच्या जवळ असलेले रंग वा वापरून खूप छान असे नैसर्गिक चित्राचा देखावा बनवला होता. काकांनी काका तिचे खूप कौतुक केले. काकांनी एक काम हलके झाले होते. पण त्यामुळे गौरीमध्ये असलेला सजावटीचा कलेचा जन झाली होती. काका एकदम फ्लॅशबॅकमध्ये गेले तेव्हा त्यांना आठवले, गौरी नेहमी मखर बनवता बनवताना मध्ये मध्ये लुडबुड करत होती. पण कोणीही कधीही तिच्याकडे लक्ष दिले नाही. पण आज ह्या गौरीने घरातल्या मोजक्याच सामग्री सुंदर कलाकृती बनवली होती. आणि आकाशने मखराभोवती देव दिवाळीमध्ये वापरली जाणारी लाइटिंग वापरून तो देखावा अत्यंत सुशोभित केला होता. त्याचबरोबर जर कोणी पाया पडले किंवा आरतीसाठी घरी आले तरी त्यांना हातावर सॅनिटायझर न वा लावता त्याबद्दल एक भन्नाट कल्पना शोधून काढली होती. यासाठी त्याने घरातले असलेले एक्स्ट्रा बाटल बादलीच्या त्याच्या आईकडून घेतली आणि त्यामध्ये कचऱ्याची काळी पिशवी व्यवस्थित घातली आणि ती पिशवी नि निसटू नये म्हणून त्याने त्या पिशवीला बाजूला चिकटपट्टी लावून तिला बादलीत फिट बसवले. त्यानंतर दोन लिटर सॅनिटायझर बाटलीमध्ये भरून ठेवले आणि घराच्या असलेल्या हा हँडवॉशमध्ये आणि ही सगळी सामग्री त्या घराबाहेर ठेवली. तेवढ्यात बंडू काकाही घरी आले तेव्हा आकाशने हा प्रयोग पहिला त्यावर करण्याचा ठरवला. नेहमी त्याच्या हातावर सॅनिटायझर न लावता त्याने काकांच्या हातावर हँडवॉश दोन थेंब टाकले आणि काकांना वीस सेकंड हात चोळायला सांगितले. मग आकाशने काका त्याच्या हात बदल बादलीवरती धरायला सांगून त्याने त्याच्या हातावर हात धुतले. मग टिश्यू पेपर धुवून त्याने हात कोरडे करायला सांगितले. मग त्या काकाने घरात गेले. त्यानंतर त्याने ते पाणी टॉवेलमध्ये ओतले आणि मग तो काकांना म्हणाला, दुपारी जास्त कोणी घरी येणार नाही तेव्हा ही पिशवी बदलायची आणि संध्याकाळसाठी दुपारची पिशवी ठेवायची व ती दुसरी ती दुसरी पिशवी रात्री टाकून द्यायची. काकांना आकाशाची ही कल्पना आवडली. त्याने आकाशचे कौतुक केले. तसेच त्यांनी त्याच्या स्वतःच्या घरातून पण पाहुणा तशीच सोय केली. कारण सॅनिटायझरमध्ये अल्कोहोल प्रमाण जास्त असते. तसेच अल्कोहोल हे जलनीय आहे. त्यामुळे अल्कोहोल बेस्ड सॅनिटायझर हाताला लावून गणपतीचे पाया पडायला किंवा गणपतीची आरती वा कापूरबत्ती घ्यायला गेल्यास लगेच हात भाजवा भाजण्याने शक्य आहे. माधव काकांना त्यांच्या दोन्ही मुलांचे आज फार कौतुक वाटत होते. नंतर माधव काकांनी त्यांच्या पूजा आटोपली आणि मालिनी काकींनी बनवलेला नैवेद्य आणि बाप्पाने आवडलेले मोदक बाप्पाच्या मूर्तीजवळ ठेवून बाप्पांना त्याचे नैवेद्य दाखवले आणि मग आरती सुरुवात झाली. धूप दीप अगरबत्ती सुवास वाहा. किती दिवसानंतर इतके प्रसन्न वा वातावरण निर्माण झाले होते घरात. गणपतीच्या दिवसाच्या शक्यतो कोणाला नाही म्हणजे शक्य नसते, पण हा korona नावाचा जो आजार पसरला तो जास्त पसरू नये यासाठी योग्य ती काळजी आपल्याला घ्यायची हवी. त्यामुळे अगदी छोट्या छोट्या गोष्टीकडे ती ही तितकेच लक्ष देणारी जरूर आहे. माधव काकांनी घरातल्या घरात मोजक्याच मंडळीसोबत यावर्षी गणेशोत्सव साजरा केला आणि त्यांचे विसर्जनही केले. दरवर्षीप्रमाणे हा गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा झाला नसेल, पण घरातल्या प्रत्येक व्यक्तीने माधव काकांना साथ देऊन सगळ्यांनी उणीव भरून काढली. चला मग होऊन जाऊ दे घरात जोरात गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. आता पुन्हा korona डोकावतो, म्हणून स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ रहा, मस्त रहा. हा ब्लॉग आवडल्यास मित्र आपल्या मित्राला मित्रमैत्रिणीबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.